संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर टोल नाक्यावरील एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं. त्यात संतोष देशमुखांची गाडी जाताना दिसते, तर त्यामागे सुदर्शन घुलेची काळी स्कॉर्पिओ गाडी दिसते. संतोष देशमुखांचं अपहरण करून जातानाही हीच काळी स्कॉर्पिओ सीसीटीव्हीत कैद झाली होती. या दरम्यान जे घडलं ते आरोपींनी आपल्या जबाबात सांगितलं आहे. संतोष देशमुख केजकडून मस्साजोगकडे जात असताना त्यांचे नातेवाईक सोबत होते. मस्साजोगमधीलच एका सोनवणे नावाच्या व्यक्तीने संतोष देशमुख हे केजमधून निघाल्याची माहिती सुदर्शन घुलेला दिली. त्यानंतर सुदर्शन घुलेने आपल्या गँगसोबत देशमुखांचा पाठलाग केला. स्कॉर्पिओ आडवी लावून देशमुखांची गाडी थांबवली. उमरी टोल नाक्याजवळ सरपंच देशमुख यांची गाडी अडवल्यानंतर ड्रायव्हर साईडच्या काचेवर सुधीर सांगळे याने दगड मारला. त्यानंतर सुदर्शन घुले याने डाव्या बाजूचा दरवाजा उघडून सरपंच देशमुख यांना बाहेर खेचलं. त्यावेळी सुदर्शन घुलेच्या हातात गॅस पाईप होता. त्याने तिथे मारहाण केली. प्रतीक घुले याच्या हातात लाकडी काठी होती, तर महेश केदार याच्या हातात लोखंडी रॉड होता. जयराम चाटे याच्या हातात कोयता होता. कृष्णा आंधळे याच्या हातात क्लच वायरचा बंच होता, तर सुधीर सांगळे याच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लॅस्टिकचा जाड पाईप होता. जयराम चाटे याने त्याच्या हातातील कोयत्याने इंडिगो गाडीचे म्हणजे देशमुखांच्या गाडीचे चालक जे संतोष देशमुख यांच्या सोबत होते शिवराज देशमुख यांना धमकावलं तसेच मारहाण केली. त्यानंतर स्कॉर्पिओ गाडी संतोष देशमुख यांना बसवून त्यांचं अपहरण केलं. त्यावेळी स्कॉर्पिओ गाडी सुदर्शन घुले चालवत होता, तर जयराम चाटे हा आरोपींकडेच असलेली स्विफ्ट गाडी चालवत होता. अशा प्रकारे संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि ती स्कॉर्पिओ गाडी संतोष देशमुखांना घेऊन उलट दिशेने भरधाव वेगाने निघून गेली, असं आरोपींनी जबाबात म्हटलं आहे. फॉरेन्सिक पथकाने या स्कॉर्पिओ गाडीची तपासणी केली होती, तेव्हा कारमध्ये बोटांचे नव्वदच्या आसपास ठसे आढळून आले होते. यापैकी काही बोटांचे ठसे हे सुधीर सांगळे याच्या फिंगरप्रिंटशी जुळले होते, तर उर्वरित आरोपींच्या बोटाचे ठसे देखील या स्कॉर्पिओ कारमध्ये आढळून आले होते. याबाबत अद्याप माहिती समोर आली नाही. मात्र या काळ्या रंगाच्या कारमधून पोलिसांनी अनेक गोष्टी हस्तगत केल्या होत्या. त्यात मोबाईल, हत्यारं, ओळखपत्र, संतोष देशमुखांच्या रक्ताचे डाग. त्यामुळे ही स्कॉर्पिओ कार संतोष देशमुख प्रकरणात महत्त्वाचा पुरावा ठरण्याची शक्यता आहे. कोर्टात केस सुरू झाल्यानंतर आरोपींच्या जबाबातील नवनवीन माहिती समोर येत आहे. फरार असताना कृष्णा आंधळेने वाल्मिक कराडला संपर्क केला होता. चाटे आणि घुलेशी दुश्मनी असलेला सुग्रीव कराड या नावाच्या व्यक्तीने संतोष देशमुखांना सांगितलं होतं की सुदर्शन घुलेला तिथे मारहाण करा. अशाही गोष्टी काही जबाबातून समोर आल्या आहेत. सुदर्शन घुले, केदार आणि चाटे यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून बदल्याच्या भावनेतून आपण हे सर्व केलं असं त्यांनी जबाबात म्हटलं आहे. तर सीडीआर कॉपीमध्ये वाल्मिक कराडचा संबंध असल्याचं देखील कोर्टात समोर येत आहे. त्यामुळे या प्रकरणात आता नवनवीन बाबी समोर येत आहेत. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.